BLOने स्वतःला संपवलं, BLOला हार्ट अटॅक आला, BLOचा मृत्यू, अशा प्रकारच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ऐकत असाल. BLO म्हणजे booth level officer, निवडणूक प्रक्रियेतला महत्त्वाचा घटक. पण या BLOच्या बाबतीत हे सगळं कशामुळे होत आहे? तर याचं कारण आहे कामामुळे वाढलेला तणाव. निवडणूक आयोगानं 27 ऑक्टोबरला अंदमान निकोबार, लक्षद्वीप, पुद्दुचेरीसह गोवा, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये SIRची घोषणा केली. SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. निवडणूक आयोग या मोहिमेद्वारे मतदारांची माहिती अपडेट करून मतदार याद्या निर्दोष करतो. यात नवीन मतदारांची नावं नोंदवणं, मृत किंवा स्थलांतरित मतदारांची नावे वगळणं, पत्त्यातील बदल अपडेट करणं अशा गोष्टी केल्या जातात. यामुळे पात्र मतदारांना मतदान करता येतं आणि निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक होते. पण या मोहिमेचा ताण आल्यामुळं आजवर किमान 30हून अधिक BLOंचा मृत्यू झालाय. त्यात बहुतांश जणांनी स्वतःला संपवल्याचा आरोप करत विरोधी पक्षांनी या मोहिमेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? या मोहिमेदरम्यान कुठे किती BLOंचे मृत्यू झाले? या मृत्यूमागचं खरं कारण काय? आणि निवडणूक आयोग या मोहिमेसाठी एवढी आग्रही का आहे? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. केंद्रीय निवडणूक आयोगाने 9 राज्ये आणि 3 केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदार याद्या अपडेट करण्यासाठी 4 नोव्हेंबरपासून SIR मोहीम सुरू केली. या मोहिमेत एकूण 51 कोटी मतदार सहभागी होणार आहेत. निवडणूक आयोगानं म्हटलं की कोणताही पात्र मतदार वगळला जाणार नाही आणि यादीत कोणतंही अपात्र नाव राहणार नाही या गोष्टीची खातरजमा करणं हे या प्रक्रियेचं उद्दिष्ट आहे. आता BLO नेमके कोण असतात आणि BLOचं काम नेमकं काय असतं ते बघू. BLO हा स्थानिक सरकारी किंवा निमसरकारी कर्मचारी असतो आणि त्याची नेमणूक निवडणूक आयोगाकडून मतदार याद्यांशी संबंधित कामासाठी केली जाते. BLO ज्या क्षेत्राचा रहिवासी असतो त्या क्षेत्रात त्याची नियुक्ती होते. BLOचे मुख्य काम मतदारांशी संबंधित असतं. आपल्या क्षेत्रात नवीन मतदार नोंदणी करणं, नावांची भर घालणं किंवा मृत व्यक्तींची नावे वगळणं याची जबाबदारी BLO पार पाडतो. मतदार यादीचे विशेष पुनरीक्षण, वोटर ID वितरण तसेच फॉर्म 6, 7, 8 असे विविध फॉर्म भरण्यासाठी नागरिकांना मदत करणं हेही त्यांचंच काम आहे. या प्रक्रियेचा भाग म्हणून BLO मतदारांच्या घरी जातात. तिथे ते रहिवास तसंच ओळखीचे पुरावे आणि मतदान कार्ड क्रमांकाची माहिती संकलित करतात. त्याशिवाय आपल्या भागातल्या मतदानापूर्वी सर्व मतदारांच्या घरी जाऊन त्यांना मतदार केंद्राच्या तपशिलाची चिठ्ठी पोहोचवण्याचं कामही BLOच करतात. आता प्रश्न हा आहे की अचानक BLOच्या मृत्यूचं प्रमाण का वाढलं? सर्वसाधारणपणे प्राथमिक शिक्षक किंवा अंगणवाडी सेविका BLO म्हणून काम करत असतात. गेल्या काही दिवसांमध्ये SIRमुळे BLOंवरील तणाव वाढल्याचं बोललं जातंय. BLO असणारे कर्मचारी आपली मूळ नोकरी करत हे काम करत असतात. BLO म्हणून काम करत असलेले हे काम अतिरिक्त असतं, त्यामुळे त्याच्यावरचा कामाचा ताण वाढतो. SIRचं काम करताना या कर्मचाऱ्यांना लोकांच्या अर्जाची पडताळणी करावी लागते. या मोहिमेत देशभरातल्या जवळपास 51 कोटी मतदारांच्या नोंदी तपासल्या जाणार आहेत. योजना 4 नोव्हेंबरपासून सुरू झाली, पण आता प्रचंड मतदार संख्या आणि BLOंवरचा वाढता ताण पाहून या मोहिमेचं वेळापत्रक थोडं पुढे ढकलण्यात आलंय.
गणना अर्ज वितरण करण्याची मुदत आधी 4 डिसेंबर होती, आता ती 11 डिसेंबर करण्यात आली आहे. मसुदा मतदार यादी 9 डिसेंबरच्या ऐवजी आता 16 डिसेंबरला प्रकाशित केली जाईल. अंतिम मतदार यादी 7 फेब्रुवारी ऐवजी 14 फेब्रुवारी 2026ला प्रकाशित होईल. पण एकूणच कामाचा वाढता ताण आणि डेडलाईनच्या धास्तीमुळं अनेक बीएलओंना एन्झायटी, डिप्रेशनचा त्रास सुरू झाला. काहींना हार्ट अटॅकही आला. यातूनच बीएलओंचे मृत्यू होत असल्याचं वास्तवही समोर आलं. SIR सुरू झाल्यापासून 7 राज्यांमध्ये जवळपास 30 बीएलओंचा मृत्यू झाला. मध्य प्रदेशात 9, उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये प्रत्येकी 4, पश्चिम बंगाल आणि राजस्थानात प्रत्येकी 3, तसेच तमिळनाडू, केरळमध्ये प्रत्येकी 3 बीएलओंचा कामांच्या ताणामुळे मृत्यू झाल्याचा किंवा त्यांनी दडपणामुळे स्वतःला संपवल्याचा आरोप करण्यात आलाय. उत्तर प्रदेशातील जौनपूरच्या विपिन यादव यांनी कामाच्या ताणामुळे स्वतःला संपवल्याची घटना समोर आली. गोंडा इथं शिक्षक असलेले यादव तिथेच बीएलओचे काम करत होते. कामाच्या अतिताणामुळे त्यांनी विषारी पदार्थाचं सेवन करत आयुष्य संपवलं. पण यादव यांच्या कुटुंबियांनी केलेला आरोप तितकाच गंभीर आहे. यादव यांच्यावर ओबीसींची नावं मतदार यादीतून काढण्याचा दबाव आणला जात होता असं त्यांनी म्हटलंय. आता या आरोपांची चौकशी करण्यासाठी समिती नेमण्यात आली आहे. उत्तर प्रदेशच्या मुरादाबादच्या बहेरी ब्रह्मणान गावात BLO Sarvesh Singh यांनी स्वतःला संपवलं. घटनास्थळावरून पोलीस आणि कुटुंबियांना एक नोट सापडली. त्यात लिहिलं होतं की SIRचं टार्गेट पूर्ण करू शकत नसल्यानं मी दिवसरात्र प्रचंड तणावाखाली असतो, त्यामुळे हे पाऊल उचलणं भाग आहे. याचप्रमाणे उत्तर प्रदेशच्याच बरेली जिल्ह्यात BLO म्हणून काम करत असताना सर्वेश कुमार यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यांचे बंधूही BLO supervisor आहेत. त्यांनी सांगितलं की SIRमुळे कामाचा ताण खूपच वाढलाय. पश्चिम बंगालमध्ये दक्षिण 24 परगणा जिल्ह्यात BLO म्हणून काम करणारे कमल नस्कर यांचा हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाला. कमल यांनी जवळपास 1160 SIR form मतदारांच्या घरी पोहोचवले होते. 26 तारखेपूर्वी सगळे फॉर्म परत आणण्याचा दबाव होता आणि तोपर्यंत फक्त 20 फॉर्म त्यांना परत आणता आले होते. नस्कर यांच्या मुलीने आरोप केलाय की आपल्या वडिलांना या कामामुळे मानसिक ताण आला होता. हे दडपण ते सहन करू शकले नाहीत आणि त्यातूनच त्यांची प्रकृती बिघडली आणि मृत्यू झाला. याच राज्यात एका महिला बीएलओनं कामाच्या ताणामुळे स्वतःला संपवलं. दुसरीकडे नादिया जिल्ह्यात BLO Rinku यांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळला. रिंकू यांनीही मृत्यूपूर्वी एक नोट लिहिली होती. मध्य प्रदेशातही SIRचे काम वेगाने सुरू आहे, पण या दरम्यान भोपाळमध्ये गेल्या 4 दिवसात 50हून अधिक BLO आजारी पडलेत. त्यापैकी दोघांना हृदयविकाराचा झटका आला आणि एकाला तर ब्रेन हॅमरेज झाले. रायसेनमध्ये गेल्या गुरुवारी BLO Ramakant Pande यांचा मृत्यू झाला. पांडे गेल्या 4 दिवसांपासून कामाच्या ताणामुळे झोपलेच नव्हते. ऑनलाईन मीटिंग दरम्यानही ते बेशुद्ध पडले आणि जमिनीवर कोसळले. त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यांना वाचवू शकलो नाही असं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं.
महू इथले सीताराम गोंड हे BLO शुक्रवारी फॉर्म भरत असतानाच अचानक आजारी पडले. रायसेनचेच BLO Narayan Sony हे बेपत्ता आहेत. कुटुंबियांचं म्हणणं आहे की टार्गेट, उशिरापर्यंत चालणाऱ्या मीटिंग्स आणि निलंबनाची धास्ती यामुळे ते मानसिक तणावात होते. भोपाळमध्ये शनिवारी कामावर असताना BLO कीर्ती कौशल आणि मोहम्मद लईक यांना हृदयविकाराचा झटका आला. दोघेही सध्या रुग्णालयात दाखल आहेत. दमोहमध्ये 6 नोव्हेंबरला झालेल्या अपघातात BLO Shyam Sharma यांचा मृत्यू झाला, तर दतियामध्ये 11 नोव्हेंबरला उदयभान सिहारे या BLOने स्वतःला संपवलं. गुजरातमध्ये BLOच्या संदर्भातल्या एकूण 6 घटना समोर आल्यात. वडोदरा इथं सहाय्यक BLO Ushaben या काम सुरू असताना अचानक बेशुद्ध पडल्या. रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. सौराष्ट्रात अरविंद वाडेर या BLOने स्वतःला संपवलं. आपल्याकडून आता हे काम होणारच नाही असं त्यांनी नोटमध्ये लिहिलं होतं. तापी जिल्ह्यात सहाय्यक BLO Kalpanaben यांचा आणि खेडा येथेही एका BLOचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. अहमदाबादमध्ये फारुख आणि दाहोदमध्ये बच्चूबाई हे BLO आजारी पडले असून दोघांवरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राजस्थानच्या जयपूरमध्ये रविवारी BLO Mukesh Jangid यांनी रेल्वेसमोर उडी घेऊन स्वतःला संपवलं. करौली जिल्ह्यातही एक BLOचा मृत्यू झाला. सवाई माधोपूरमध्ये एका BLOला हृदयविकाराचा झटका आला. याशिवाय काही घटना अजून समोर आलेल्या नसाव्यात असं सांगितलं जातंय. BLOंचे मृत्यू होऊ लागल्यानं तसंच बऱ्याच ठिकाणी BLO आजारी पडत असल्याचं दिसून आल्यावर विरोधकांनी निवडणूक आयोगावर टीकेची झोड उठवली आहे. त्यानंतर आयोगानं हा रोष कमी करण्यासाठी एक वेगळाच तोडगा काढला. त्यामुळे BLOंचा ताण तर कमी होणार नाही, पण त्यांच्यावरच्या वाढलेल्या तणावाची चर्चा कमी होऊ शकते. आयोगाने काय म्हटलंय तर BLOंच्या मानधनात वाढ करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. BLOंचं मानधन 6,000 रुपयांवरून 12,000 रुपये तर BLO सुपरवायझरचं मानधन 12,000वरून 18,000 रुपये करण्यात आले. त्यासोबतच या प्रक्रियेला 7 दिवसांची मुदतवाढही दिली आहे. पण यामुळे फारसा काही फरक पडेल असं सध्या तरी वाटत नाही. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालंय. SIR आणि BLOंच्या या मुद्द्यावरून अधिवेशनात गदारोळ होण्याची चिन्ह आहेतच. त्यावर चर्चा झाली तर काही तोडगा निघतो का हे मात्र पाहावं लागेल. BLOंचं होणारे मृत्यू आणि एकूणच या SIR मोहिमेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.